नमस्कार. आधीच दिवसभर या रियाने सत्याचं डोकं खाल्लेलं असतं, त्यामुळे सत्याला खूपच राग आलेला असतो. ती त्याची नुसती चिडचिड झालेली असते. तो घरी येतो आणि शांत असा घरात बसलेला असतो. तेवढ्यात हा पंकज सगळा गोंधळ घालतो. पंकज सगळ्यांना मोठमोठ्याने हाका मारून हॉलमध्ये बोलवतो आणि त्याच्या हातात सत्याचं शर्ट असतं. तो म्हणतो, ए पनवती, बाहेर ये. तेव्हा सत्या मीरा दोघंही बाहेर येतात. तेव्हा सत्या म्हणतो, काय झालं रे, कशाला बोंबलतोयस माझ्या नावाने? तेव्हा लगेच पंकज ते शर्ट सत्याच्या अंगावर फेकतो आणि म्हणतो, तुझं हे घाणेरडं शर्ट माझ्या कपड्यांमध्ये कसं आलं? माझ्या सगळ्या कपड्यांना आता घामाचा वास येतोय. तुझ्या कपड्यांना किती घामाचा वास येतो, आता माझ्यासुद्धा येतोय, शी. तेव्हा लगेच देविका म्हणते, शी बेबी, अरे फेकून द्यायचं ना ते शर्ट, आता किती घाण वास येईल. तेव्हा लगेच पंकज म्हणतो, नाहीतर काय, कसं काय माझ्या कपड्यांमध्ये आलं काय माहीत ते घाणेरडं शर्ट ह्या पनवतीचं. आता मात्र सुधाकरला खूपच वाईट वाटतं, मीरा आणि सत्याला देखील. पण सत्याला पंकजचा राग येतो. तेव्हा सत्या चिडून त्याच्या अंगावर जातो आणि म्हणतो, ए फुसक्या, तुझ्यापेक्षा ना माझी शर्ट बरे आहेत, तुझ्या तर कपड्यांना तर किती घाणेरडा वास येतो, कधी धुतोस काय ते कपडे? तुझी बायको एक नंबरची कामचुकार आहे, काही तुझे कपडे वगैरे धुत नाही, माझी बायको तर रोज कपडे धुते. आणि सत्या हा पंकजला चांगलाच तुड तुड तुडवतो. तेवढ्यात मीरा येते आणि मीरा म्हणते, अहो थांबा, काय करताय? आता लगेच मीराने थांबवल्यामुळे सत्या आहे तसाच लगेच थांबतो. निरूपाला धक्का बसतो. ही फुलवाली तर अगदी या पनवतीला हातातलं बावलंच करून ठेवलं आहे हिने. हा ती बोलेल तसाच हा करतोय, थांबा म्हटलं की थांबतोय, करा म्हटलं की करतोय, भारीच आहे ही फुलवाली. आम्हाला कधी याला जमलं नाही बावली बनवायला आणि हिने लगेच आपल्या हातातली बावली बनवून टाकली ह्याला. वा वा, बैल बनला आहे हा बायकोचा. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, हे बघ आता माझी बायको थांबवते म्हणून, नाही तर इथेच तुला आता चांगली तुझी चटणी केली असती, चांगलंच तुला धुतलं असतं. तेव्हा आता पंकज घाबरून लगेच रूममध्ये पळतो. देविका देखील त्याच्या पाठोपाठ पळते. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, काय रे, काय तुझी दादागिरी चालली आहे? तेव्हा सत्या तिला म्हणतो, तू गप्पा बस, तू तर काय बोलूच नकोस, तुझ्यामुळे तुझा पोरगा तो वाया गेला आहे. आणि सत्या निरूपाचं तोंड देखील बंद करतो. आता सुधा सुधाकर म्हणतात, सत्या शांत हो, जाऊ दे, अरे मूर्ख माणसांच्या नादी ला नाही लागायचं आपण, आपण उगाच आपली एनर्जी वाया घालवायची मूर्ख माणसांच्या नादी लागून. तेव्हा मीरा म्हणते, बाबा मी सुद्धा यांना हेच समजावते. नंतर मीरा सत्याला आत घेऊन जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.